Hello everyone, welcome to Double Academy. पहा, शिक्षण विभाग भरती यामध्ये शिक्षकेतर भरतीचा एक new update आहे आणि ही शिक्षकेतर जी काही भरती आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, त्या रिगार्डिंग काय अपडेट आहे, किती वेकन्सीज आहेत अप्रॉक्सिमेटली ते येऊ शकतात, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका याची एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे आणि अकॅडमीमध्ये त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच जी आहे, फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच ही सुरू झालेली आहे. यामध्ये ANM, JNM, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, लॅब टेक्निशियन या सगळ्या जे काही पोस्ट आहेत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये त्या रिगार्डिंग ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. यामध्ये जे काही तुमचं सिलेबस आहे त्याचं कम्प्लीट रिव्हिजन प्रोव्हाइड केलं जाते किंवा तुमचं रिव्हिजन करून घेतलं जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि तसेच पहा, तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत याचा देखील डिटेल अनालिसिस या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. आता आपण पाहूयात हे जे शिक्षकेतर भरती आहे त्या रिगार्डिंग जे new update आलेला आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन. तर बघा, हे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी काही भरती होणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आलेली आहे. पहा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती देखील आता पवित्र पोर्टल मधून होणार आहे असं डिक्लेअर केलेलं आहे. पहा, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन काय आहे, तर राज्यातील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे 25,000 शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत ते मंजूर, त्यांची पदं जी आहेत ती मंजूर आहेत. त्यापैकी 9,500 ते 10,000 पदं ही सध्या रिक्त आहेत. म्हणजे जे काही शिक्षकेतर कर्मचारी आहेत याच्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक आहे, लॅब टेक्निशियन आहे, कनिष्ठ लिपिक आणि ग्रंथपाल अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं आहेत आणि त्यापैकी 9,000 किंवा 9,000 ते 10,000 पदं जी आहेत ती सध्या रिक्त आहेत आणि त्याच्यासाठी ही भरती प्रोसेस जी आहे ती राबवली जाणार आहे. बघा, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आलेली होती की ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे, पण त्यानंतर त्याच्यावरती स्टे आला होता, कारण मग ती कोण कंडक्ट करणार आहे या रिगार्डिंग काहीतरी कन्फ्युजन क्रिएट झालेलं होतं. पण आता हे डिक्लेअर केलेलं आहे की ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती देखील आता जी पवित्र पोर्टल आहे त्याच्या मार्फतच होणार आहे. बघा, यामध्ये पहा, 9,500 ते 10,000 पदं जी आहेत सध्या ती रिक्त आहेत आणि 2024 आणि 25च्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती जी आहे ती केली जाणार असून त्यानुसार किती पदे रिक्त व अतिरिक्त आहेत याची आकडेवारी समोर येईल आणि त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीची प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे. तत्पूर्वी शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या सुधारित शासन निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली होती आणि त्याच्यानंतर बघा, न्यायालयाने आता स्टेटस को दिलेला असून न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती जी आहे ती सुरू होणार आहे. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळांमध्ये देखील ही शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत, जसं की प्रयोगशाळा सहाय्यक आहे, कनिष्ठ लिपिक आहे आणि ग्रंथपाल आहे यांच्यासाठी आता भरतीचा मार्ग जो आहे मोकळा झालेला आहे. न्यायालयाने मान्यता दिल्यानंतर ही भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे आणि आता हे त्यांनी कन्फर्म केलेलं आहे की ही जी भरती प्रक्रिया होणार आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. ठीक आहे. बघा, या धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची म्हणजे सध्या पवित्र पोर्टलद्वारे शाळांमधील शिक्षकांची जी काही भरती प्रक्रिया होते ती पवित्र पोर्टल मार्फतच होते आणि आता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती देखील ही पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे. आणि सध्या 9,500 ते 10,000 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्या अकॉर्डिंगली ही वेकन्सी जी आहे ती लवकरात लवकर येईल आणि या अनुषंगाने त्याची जाहिरात देखील लवकरात लवकर येईल अशी आपण अपेक्षा ठेवूयात. यानंतर आता आपण पाहिलं की शिक्षकेतर शिक्षण विभागामध्ये जी काही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. आणि त्यानंतर आता बघा, अकॅडमीमध्ये कल्याण आणि डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वेकन्सीज आहेत, जसं की ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, लॅब टेक्निशियन आहे, औषध निर्माता, या सगळ्यांसाठी जी आहे अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो अपडेटेड सिलेबस असतो महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला, त्या अकॉर्डिंगली ही बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. तो सिलेबस त्यामध्ये कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच त्यामध्ये कव्हर केल्या जातात. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि त्याचे व्हिडिओज देखील डाउनलोड करू शकता. या रिगार्डिंग जर तुम्ही बॅच जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होणार आहेत. सो जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. पहा, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.